नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर तुम्हाला समजलंच असेल आज आपल्याला काय बनवायचं आहे, ते म्हणजे लहान मुलांच्या आवडीचा कुरुम कुरुम मसाला पापड आणि ते देखील सीझनची मस्त आंबट कैरी वापरून अगदी चवीला जबरदस्त आणि खाताना सुद्धा सर्व चवी एकत्र, अगदी करायला सुद्धा साधा सोपं आणि मस्त कुरुम कुरुम अगदी सर्वजण आवडीने खातील असे. तर चला पाहूया मसाला पापड कसा बनवायचा ते. तर हे बघा, हे पाहू शकता मी हे दोन मोठे उडदाचे पापड घेतलेले आहे आणि हे पापड जे आहे ना ते मी घरीच बनवलेले आहे. आता आपण उन्हाळा चालू आहे आणि आता आपण उडदाचे पापड बनवत असतो, तर त्यातच मी काय केले होते, 9 ते 10 पापड असे मोठ्या साईजचे बनवले होते, जेणेकरून आपल्याला हवा तेव्हा मसाला पापड आपण घरीच बनवू शकतो. आता ही घेतलेली आहे मी कैरी सोलून. आता उन्हाळा आहे, सीझनसुद्धा आहे कैरीचा, म्हटलं त्याला छान चटपटीत असा पापडसुद्धा बनवूया, मसाला पापड. आता ही घेतलेली आहे मी बारीक शेव, जी पाणीपुरीवाल्याकडे आपल्याला सहज भेटते, आणि बारीक चिरलेले एक कांदा, कोथिंबीर आणि बारीक चिरलेले एक टोमॅटो घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर हे जे पापड आहे ना ते आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता हे पापड फ्राय कसे करायचे हे सुद्धा तुम्हाला मी सांगते. तर चला, तर पाहू शकता आता मी हा पॅन घेतलेला आहे, कारण पॅनची साईज अशी सपाट असते आणि मोठी असते, त्यामुळे पापड जो आहे ना त्याच्यामध्ये व्यवस्थित फ्राय करता येतो. त्याच्यामध्ये टाकायचं आहे तेल आणि आता हे तेल गरम करून घेऊया, कारण कढई कशी खोलगट असते त्यामुळे कढईमध्ये हा मोठ्या साईजचा पापड जो असतो ना फ्राय करता येत नाही, त्यामुळे पॅन घ्यायचा आपल्या ढोशाचा असतो तो, आणि तर तेल गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झालं की हा पापड त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा. ते बघा पॅनवरती पाहू शकता व्यवस्थित हा पापड जो आहे ना फ्राय करून घेता येतो, किंवा एखादं मोठं तुमच्याकडे असं भांडं असेल जे असं पॅनसारखं असेल त्यातही तुम्ही असं फ्राय करून घेऊ शकता. आता हे घरी बनवलेले पापड आहे, ते आधीसुद्धा आपण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे उडदाचे पापड घरी कसे बनवायचे ते, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तुम्ही नक्की पहा. तर हे बघा असं असं फ्राय करून घ्यायचं आहे तळून दोन्ही साईडनी, आणि चमच्याने असा प्रेस करायचा म्हणजे तो वाकडा तिकडा होणार नाही, काय नाही, असं सपाटच फ्राय होईल. त्यामुळे तळताना सुद्धा काळजी घ्यायची, वाकडा तिकडा होऊ नये म्हणून असं चमच्याने तुम्ही प्रेस करू शकता. ते बघा छान असा हा तळून झालेला आहे, तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे. हे बघा तर आता काढून घेते. आता ह्याच फ्राय पॅनवरती मी अजून एक पापड जो आहे तो करून घेते फ्राय. हे बघा चमच्याने असं गोल गोल फिरवायचा आणि थोडंसं वरतून प्रेस करायचं म्हणजे तो वाकडा होता कामा नये, हाही तसाच सरळ राहायला पाहिजे, जेणेकरून त्याच्यावरती आपण जेव्हा मसाला पापड बनवू सगळा मसाला व्यवस्थित बसला पाहिजे. गोल गोल फिरून सगळीकडनं फ्राय करून घेऊया. या आधीसुद्धा आपण पापडाची चटणी कशी बनवायची याचा व्हिडिओ Pratibha recipe या चॅनलला अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. तर चला हे बघा पापड आपले फ्राय करून झालेले आहे दोन्हीसुद्धा. हे बघा आता दोन पापड फ्राय करून घेतलेले आहेत. तर चला आता मसाला पापड बनवून घेऊया. तर हे बघा आता एक खाली मोठी डिश घेतली आणि त्यात आपण पापड ठेवलेला आहे. तर एक पापडाचा आपण अगोदर करून घेऊया. तर मस्त पातळच आहे, आपण घरी बनवलेले आहेत हे. तर बारीक चिरलेला कांदा घ्यायचा अगोदर, तर कांदा टाकून घेते. कांदा टाकून झाला की बारीक चिरलेला टोमॅटो, आता याच्यावर टाकूया शेव. आता ही मी पाणीपुरीवाल्याकडून आणलेली आहे, तर दुकानातसुद्धा भेटते अशी बारीक शेव. बघा शेव टाकून घ्यायची आहे. मग थोडीशी मस्त हिरवीगार कोथिंबीर. आता याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, कैरी मी सोलून घेतलेली आहे धुवून, ती किसायची आहे. पण त्यापूर्वी आपण थोडंसं तिखट हवं असेल तुम्हाला तर थोडीशी मिरची पावडर, पण थोडंसं तिखट हवंच, मग खायलासुद्धा मस्त सगळ्या चवी एकत्र येतात. मग थोडीशी तिखट आणि मस्त कैरीची आंबट अशी चव. इतर वेळेस आपण जेव्हा मसाला पापड बनवतो तेव्हा कैरी नसते, पण आता उन्हाळा सीझन आहे म्हटलं चला कैरीसुद्धा आहे तर आपण वेगळ्या पद्धतीने मसाला पापड बनवूया. छान अशी ही सुद्धा छान लागते, कारण आपण प्लेन तर नेहमीच खातो, पण जेव्हा सीझन असेल तेव्हा सीझनचे पदार्थ जे असतात त्याचासुद्धा वापर करून घ्यायचा, कारण त्याचीसुद्धा चव जबरदस्त येते. ते बघा मस्त असा मसाला पापड आपला तयार झालेला आहे. वरून पुन्हा थोडीशी शेव टाकलेली आहे, कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि याच्यावर तुम्ही चाट मसाला टाकू शकता. अगदीच तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर हे काळं मीठ आहे, तर आता मी काळ्या मिठाचा वापर केलेला आहे. काळ्या मिठाने सुद्धा चव छान लागते. किंवा जर तुमच्याकडे चाट मसाला अवेलेबल असेल तर तुम्ही चाट मसाला टाकू शकता. ते बघा मस्त आपला मसाला पापड हा जो आहे ना तयार झालेला आहे. हे बघा भरपूर सारं साहित्य आपण टाकलेलं आहे मसाला पापडवर. जर तुम्ही हॉटेलमध्ये गेला तर एवढं साहित्य तुम्हाला दिसणारच नाही, साहित्य कमी दिसलं, पण आपण जेव्हा घरी बनवतो ना तेव्हा भरपूर सारं साहित्य आपण वापरत असतो आणि खायलासुद्धा घरची टेस्ट जी असते ना ती मस्तच लागते. तर चला अशा पद्धतीने आपण अजून एक मसाला पापड बनवून घेऊया. तर तुम्हीसुद्धा जर अजून पापड बनवले नसेल घरी तर जेव्हा बनवशाल तेव्हा असेच 9-10 पापड घरी बनवून ठेवा, म्हणजे जेव्हा तुम्हाला कधी खाऊशी वाटेल किंवा पावसामध्ये जर खूप पाऊस असतो तेव्हा सुद्धा आपल्याला काहीतरी चटपटीत खाऊशी वाटते, किंवा उन्हाळ्यामध्ये सुट्टीच्या दिवशी मुलांना काही मधल्या वेळेत किंवा असंच सुट्टीच्या दिवशी बनवून देता येतो. त्यामुळे असे 4-5 पापड किंवा 9-10 पापड जरी बनवून ठेवले पापड बनवताना तर तुम्ही कधीही बनवू शकता. तेव्हा कांदा टाकलाय, टोमॅटो टाकलाय, थोडीशी कोथिंबीर, बारीक शेव आणि मस्त किसलेली कैरी. आहा, अगदी पाहूनच तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल आणि चवसुद्धा एकदम जबरदस्त लागते. हे बघा मस्त असं. किंवा तुम्ही चिंचेची जी अशी दाटसर चटणी अशी तीसुद्धा टाकून पहा, थोडंसं असं वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न करायचा आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर हे बघा आपले मस्त असे 2 मसाला पापड तयार झालेले आहे. हे बघा हॉटेलपेक्षा सुद्धा चवीला जबरदस्त आणि घरी बनवलेले आहे, त्यामुळे अजूनच चव एकदम भन्नाट लागते. तर चला बघा पाहू शकता मस्त आपले मसाला पापड जे आहे ना हे बघा तयार झालेले आहे. तर एकदम साधं सोपं आहे, काही नाही, फक्त फ्राय करायचा, कांदा टोमॅटो चिरायचा आणि थोडीशी शेव टाकली की झालं. अगदी मुले आवडीने खातात. तर पाहू शकता मस्त आपले मसाला पापड तयार झालेला आहे. हे बघा मस्त कुरुम कुरुम, हे बघा मसालासुद्धा पाहू शकता भरपूर असा आहे.
तर चला, तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा अशा पद्धतीने मसाला पापड आणि ही कैरी वापरून बनवलेला मसाला पापड. ही आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता श्री खायला बसलेला आहे, कारण श्रीला मसाला पापड खूप आवडतो. तर हे बघा, मस्त त्याला असं वाटतं की पिझ्झाच आहे. ते बघा, मस्त असा छान झालेला आहे, मस्त कुरुम कुरुम मसाला पापड. तर चला, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने एकदा मसाला पापड बनवून पहा. सीझन आहे कैरीचं, मस्त कैरी किसून घ्या आणि मसाला पापड बनवा, चवीला सुद्धा जबरदस्त लागते. रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.